Hello, good morning. जसे की आज गुढीपाडवा आहे आणि आमचं रात्र आमचं असंच जाते रोज, टाईमपास होतो खाली 2-3 वाजेपर्यंत आणि रोज उठायला लेट होतं. उठायला म्हणजे ऑफिसमध्ये जाते तेव्हा ठीक आहे, असं उठतोच काही करून, पण आता आज गुढीपाडवा होता म्हणून असं विचार केला जरा लवकर उठावं, पण शेवटी नाहीच झालं. 7:30 वाजलेच उठण्यासाठी. म्हटलं ठीक आहे. आणि मेन पाण्याचा प्रॉब्लेम खूप आहे त्यामुळे असं ना खूप उशीर, काही सुचत नव्हतं काय करायचं. उठून तर घर वगैरे साफ, झाडू लादीला ठीक आहे, थोडं जास्त एवढं काही पाणी लागत नाही, लादी पुसून घेतली वगैरे म्हणून ठीक आहे, तेवढंच झालं. पण जेवणाचं तर काही अजून नव्हतंच. आम्ही मग मी विचार केला पहिलं आंघोळी करून घ्या, जे आहे पाणी त्याच्यामध्ये, आणि पहिले पूजा करून घेऊ, नंतर जेवणाचं बघू, नंतर लगेच काही नैवेद्य दाखवायचं, ठीक आहे चालेल थोडंसं. त्यानंतर मग ही गुढी आम्ही उभारायला सुरुवात केली. ॲक्च्युली काय झालं, माझ्या मिस्टरांना येत नाही काही, <laughs> पहिल्यांदाच ते करतात असे. आमच्याकडे करतात म्हणा, माझ्या आजोबा करायचे ते मी थोडं मला लक्षात आहे. त्याच्यानंतर मी काही कधी बघितलंच नव्हतं. म्हटलं आम्ही इकडे आता आहोत, आमचं घर आहे म्हटल्यावर इथे मला करायचं आहे, ते मी हर गोष्ट करते. मग मी माझ्या मिस्टरांना सांगत होती असं करा. माझे माझे मिस्टर खूप इरिटेट करतात अशा वेळा, काय करू काय करू असं त्यांना सांगायला लागते छोटी छोटी गोष्ट. आणि मेन म्हणजे काय झालं की मला ना साडी लावायची होती, पण साडीच नव्हती मला. आणि मी ते थोडं व्हिडिओमध्ये बघून गेलं की ऑरेंज कलर लागतो पहिला, केसरी रंग, पण मी व्हिडिओमध्ये बघितलं जास्त तेच करावं. आणि नंतर मग की मग ब्लाऊज पीस होता माझ्याकडे ऑरेंज कलरचा, म्हटलं ठीक आहे असो, कारण की माझे आजोबा पण पहिले ना, म्हणजे मी बाबा बोलायचे त्यांना, ते पण गावी परत सर्व हेच लावायचे, ब्लाऊज पीसेस लावायचे. आत्ता सगळे साड्या वगैरे लावतात, म्हणून मी जसं होतं तसं ब्लाऊज पीस होतं ते लावलं. आणि त्याच्यानंतर माझ्याला अशी एक गडबड नाही होणार असं होणारच नाही. त्याच्यानंतर त्यांनी नारळ पण I think हा उलटा आहे, त्या साईडला असं पाहिजे होतं ठेवायला, I don't know, म्हणजे हां बरोबर तसंच पाहिजे त्या साईडला, गुढीच्या साईडला, या साईडला नारळ ठेवलं. मग असं थोडं थोडं सांगत होते मी त्यांना, ते लावायचं कसं, बांधायचं कसं. ठीक आहे असो, त्यांनी कधी काय हे केलं नव्हतं म्हणून होते चिडचिड माझी, पण ठीक आहे, नव्हतं केलं. आता नेक्स्ट इयर तर मी काहीच सांगणार नाही, स्वतःच करायला लावणार आहे त्यांना. आणि आम्हाला खाली पण जायचं होतं सोसायटीमध्ये पण, आम्ही पहिल्याच वर्ष आहे मग करायचं होतं. गेल्या वर्षी काय आम्ही कोण नव्हतं, मी पण मेमध्येच आलेली, हां मेमध्येच आली होती राहायला इथे, आणि असं कोण नव्हतं. आता थोडं पब्लिक येत चालले. मग असे सगळेच तर नाही तसे, पण जेवढे आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, म्हणजे मी तर महाराष्ट्रीयनच पकडते, म्हणजे माझे मिस्टर आता नेपाळी असले तरी, आणि त्यांचं असं काही नाही आहे नेपाळचं वगैरे असं काही नाही, सर्व ते पूर्ण महाराष्ट्रीयनच आहेत माझे सर्व सासरवाडीचे लोकं. म्हणून मी त्यांना एक एक शिकवते काही असलं तरी, की कोणताही सण असो, मी त्यांना म्हणजे जसं आमच्यात करतात मी सर्व त्यांना करायला लावलं आहे. आणि असं काही नाही की नाही मी नाही करणार वगैरे, जसं सांगते तसे करत राहतात. त्याच्यानंतर मग त्यांचं सर्व आवरून झालं, मग मी पण पाया पडून घेतलं, कारण की आम्हाला खाली पण जायचं होतं. आणि इथे मग माझी मुलगी आणि तिची फ्रेंड आली, ती पाया पडायला लागली. तिला बोललं पाया पडून घ्या पहिलं, कारण की हिनी एवढं माझ्या मुलीने सकाळ सकाळी केलं आहे ना, खूप खूप रडले ड्रेसवरून. ही लावण्य तिचा ड्रेस बघितला नाही, मला लाँग फ्रॉक पाहिजे असं. मग तिची व्हाईट फ्रॉक एक नवीन होती, ऑफ व्हाईट तिला घेतली तिच्या आत्याने, म्हटलं हीच घाल आता. तिने 2-3 ड्रेस चेंज केले, एवढं ती रडले त्यावरून. त्याच्यानंतर मी ते बाहेर रांगोळी वगैरे काढायची होती, त्या साईडला छोटीशी रांगोळी काढली मी आणि इथे आपलं स्वस्तिक काढायला घेतलेलं. मिस्टरांनी मला माझी पूजा माझी बोलते काय <laughs> मिस्टरांनी पूजा करून घेतली होतीच. आणि मिस्टरांनी सकाळी मी जोपर्यंत फ्रेश होत होती वगैरे तेव्हाच त्यांनी पूजा वगैरे करून घेतली होती. तरी पण मला ते धूप लावलं नव्हतं त्यांनी. मग मला ती स्टिक असते ना धुपाची, ती लावल्याशिवाय असं इनकम्प्लीट वाटतं पूजा. मग ती मी म्हणलं ठीक आहे, मी पण माझा पण हात लावायला पाहिजे काहीतरी, म्हणून मी ते धूप घेतलं आणि धूप लावून घेतलं. तेवढंच माझी पूजासारखं झालं, कारण की पहिलीच तर मी तयारी मी करून दिली होती त्यांना, म्हणजे दिवा वगैरे व्यवस्थित साफ करून वगैरे दिलं होतं. म्हटलं ठीक आहे, आता मी पाया पण पडायचं तर म्हटलं धूप लावते.
हॅलो, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. जसं की आज आहे गुढीपाडवा आणि असं बोलतात ना, आमच्याकडे पाण्याचा तर एवढा त्रास आहे ना, 3 आठवडे झाले पाणी नाही आहे. म्हणून आम्ही आताच पूजा वगैरे सगळे झाली का नंतर आम्ही सर्व जाणार आहोत बिल्डरकडे की पाण्याचं भाई तू काहीतरी सोल्युशन काढ, कारण की किती दिवस बाहेरून पाणी आणणार. आणि ह्यांचं कसं एकदा सेल केलं का झालं संपलं असं आहे. आणि असं विचार केलेला आम्ही लोकांनी खूप खूप व्यवस्थित छान तयार व्हायचं, फोटो वगैरे काढायचे, पण कसलं काय हे मी साडी घालायला पण मला एवढा वेळ लागला, कारण की एकतर माझी मुलगी पण मला हे ड्रेस नको ते ड्रेस नको म्हणून असं काही ठरवलंच नाही. सिम्पल ते गुढी पूजा करायची होती आपली म्हणून थोडीशी साडी घातली, ते पण अशी काही व्यवस्थित आली नाही आहे. असं साडी घातल्याशी मतलब त्यात मेकअप तर वगैरे असं काहीच नाही, केस बांधलेत फक्त, वरती एक लिपस्टिक लावले आणि झालं. आता जेवण बनवायचं आहे अजून, कारण की पहिलं पाणी आणायला लागणार आहे पिण्याचं, ते पण नाही आहे. मग जे पहिले ते मिस्टर आता जातील पाणी आणायला, तर फक्त ते पहिलं खाली जाऊन की काय चाललं आहे, कारण की आम्ही विचार केलेला बिल्डिंगमध्ये पण एक गुढी उभारायची, म्हणजे असं आता बिल्डिंगमध्ये आपलं मराठी सण म्हटल्यानंतर की ते खूप असं इम्पॉर्टंट असतं, सगळ्यात मोठा सण आपला बनला जातं गुढीपाडव्याचं. मग ते आता ठरवलं आहे, आता भरपूर काय चांगलं ठरवलेलं, पण पाण्याने सगळा घोळ केला आणि काही इश्यू चालू आहेत काही लोकांचे, मग त्याच्यामुळे त्या, कारण की सगळेच मराठी नाही आहेत ना इथे, महाराष्ट्रीयन नाही आहेत. आणि मग ते थोडंसं बोलतात ना मिसअंडरस्टँडिंग मला की काहीतरी होतंच की काही मेंटेनन्स असतं, काही लोकांना असं वाटतं की मेंटेनन्समधून सगळं खर्च, सगळ्याच गोष्टी खर्च करतात की काय, असं बऱ्याचदा लोकांचं मग त्या गोष्टी काहीतरी आहेत असं. म्हणून तेच आज ते पण सॉर्ट. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि नंतर मग पूजा वगैरे झाली, मग किचनमध्ये आली. काही असं मेकअप वगैरे काही केलंच नव्हतं मी, पण ठीक आहे. आता बोलले बटाटी मी शिजायला टाकलीच होती कुकरमध्ये, तर बरोबर पहिले खाली गेली मी, नंतर बघितलं की कोणच अजून लेडीज आल्या नव्हत्या. म्हटलं ठीक आहे परत जाते वरती, तेवढाच टाईम वाचेल माझं, कारण की जे परत आम्ही खाली भेटलो ना का असेच एक दोन 2-3 तास कसे जातात काही कळत नाही. ते पुढे समजेल मला किती वेळ लागलं मी खाली एकदा उतरले ते. मग त्याच्यानंतर फक्त बटाटी शिजवलेली ती म्हटलं भाजी बनवून घेते आणि डाळ शिजवायला टाकली. पहिली वन शॉटमध्ये पण झालं असतं, पण काय माहीत मी विसरली ठेवायला, 2 कुकर लावायला तिथे. आणि मग इथे मी थोडीशी डाळ
आणि भाजी असं काही हे नव्हतं, 2 मिनटात भाजी बनवायची होती, बटाट्याची भाजी. म्हणून त्यासाठी मी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि कांदा, बस सिम्पल असं, एवढं काही हे नसतं पिवळ्या बटाट्याच्या भाजीमध्ये, ते बनवून घेतलं. त्यात मग माझे मिस्टर 2-3 वेळा आले की चल खाली, चल खाली, सर्व आले. म्हणजे मी जेव्हा जाऊन आली तेव्हा कोणच नव्हतं. आणि माझी फ्रेंड पण मी बघून आली तिला, ती काही तयारी झालीच नव्हती. म्हटलं ठीक आहे आता तोपर्यंत माझं 2-3 कामं होऊन जातील पटकन. आणि नंतर जशी मी गॅस चालू केला तेव्हा म्हटले की ते सर्वजण आलेत खाली, चल लवकर परत. परत मी वरून नजर मारली, ठीक आहे रांगोळी वगैरे काढत होता, म्हणजे अजून तयारी चालू होती. म्हटलं ठीक आहे जाऊन काही करत नाही. परत मी खाली म्हटलं ना एकदा गेली का आमचं एवढ्या गप्पा रंगतात की पटकन काय माझं होत नाही कधी, म्हणून अशी पटकन पटकन भाजीला फोडणी देऊन घेतली. आणि नंतर बघितलं तर बांगड्या पण मला आठवलं मी बांगड्याच नाही घातल्यात हातामध्ये. एकतर मला असं लूज जास्त बांगड्या आवडत नाही काचेच्या ज्या असतात त्या आपल्या हिरव्या, कारण की रोज नाही घालत का खूप आवाज येतो मग परत काम करताना वगैरे तिकडे ऑफिसमध्ये. मग ठीक आहे जास्त काढ, कधीतरी 2-2 एक-एक घालून ठेवते, कधी काहीच घालत नाही, कधी काहीच वॉच पण घालत नाही, एवढी मला घाई असते. आणि म्हणून मी थोडीशी टाईटच बांगड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे 2-2चा गाला काहीतरी आहे, 2-4चा लागतं मला, 2-2चा. मग मला ते असं पहिलं ऑइल लावायला लागतं, नाहीतर विदाऊट ऑइल पण घालू शकते, पण ना खूप दुखतात त्यांनी, फुटतात पण. आता पण माझ्या 2 बांगड्या फुटल्या, एक हात या हातातली एक, त्या हातातली एक. मी नंतर जाऊन ते काढून टाकले, पण नंतर असं ऑइल लावून पण त्या पटकन जात नव्हत्या. माझं असं <laughs> एक्सप्रेशन बघू शकता चेहऱ्यावर. आणि असं बोलतात ना काहीच तरी सण असल्यावरच घालते. आणि मी म्हणून मी 2 डझन तरी घेऊन ठेवल्यात बांगड्या, कारण की साडी घातल्यावर हिरव्या बांगड्या मस्त आहे मग, आणि छान पण वाटतं, पण रोज रोज नाही घालत, असं काही हे नाही. त्याच्यानंतर बस परत मी बांगड्या घालून झाल्यानंतर चेहरा बघितला, काहीच असं मला इच्छाच नाही झाली की मी असं काही मेकअप करू का वगैरे, कारण खाली एवढं ऊन होतं ना, फक्त मग तेच ऑइल, हाताला ऑइल होता तो चेहऱ्यावर लावत होती मी, असं ड्राय स्किन वाटत होती म्हणून माझी. आणि माझ्या फ्रेंडनी मग, फ्रेंड नाही, खाली मुलगी आहे छोट्या, तिने दोघींनी रात्री मेहंदी काढलेली माझ्या हातावर, किती छान काढली. मी बॅक साईडनीच फक्त काढली, मला फ्रंटला आवडतच नाही मेहंदी जास्त करून, कारण की ते चपातीचं पीठ वगैरे करायला खूप बेकार वाटतं मग ते.
जसं खाली आली नंतर सर्व जमा झालेले, म्हणजे जे सगळंच सर्वच नसतात की बोलतात ना ते जे आम्ही आम्ही दरवेळा असतो ना तेच लोक आहेत, बाकी एवढं दुसऱ्यांना काही इंटरेस्ट नसतो कोणत्या गोष्टीमध्ये. हा सो म्हटलं जरुरी नाही आहे की सर्वच पाहिजे म्हणून, आम्ही आम्ही करू शकतो एवढे जणं. आणि इथे मग आम्ही पूजा करत होती गुढीची, सर्वांनी एक एक जणांनी केला, नंतर फोटोशूट वगैरे करत राहिलो. इथे म्हणजे किती वाजता आला विचार केलेला 10 वाजता जाऊया, आणि त्याच्यानंतर मग <laughs> खाली आलो 12 वाजता. 10चं मला माहीत होतं, 10चं प्लॅनिंग केलं तरी 10 वाजता कोणच येऊ शकत नाही, 12 तर वाजणारच वाजणार, कारण की सर्वांच्या घरात करायचंच असतं म्हणून थोडा उशीर होतच. आणि एक्झॅक्ट 12 वाजलेले जसं मी विचार केलं होतं तसं 12 वाजता खाली गेलो, पूजा वगैरे केली, फोटो काढले आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मग आपले हे जलेबी आणि फाफडा सांगितलेला, पण आमचे एक भाऊ आहे त्यांनी फाफडा सोडून पापडी आणलेली आहे. म्हटलं असं ठीक आहे. मी म्हणतेच आम्ही जो नंतर जोक झाला, फाफडा कुठे आहे, फाफडा कुठे आहे, तर हे काय आहे, मग हे काय, हे फाफडा नाही पापडी बोलतात, बेसनची पापडी. म्हटलं असो तसं पण फाफडा काय सर्वांनाच आवडत नाही आणि मला तर अजिबात आवडत नाही. म्हणून ठीक आहे, माझ्या आवडती वस्तू आणली. तर जलेबी फाफडा, जलेबी मी पण फाफडा बोलते सॉरी, पापडी खाल्ली आणि वरती आलो. वरती आल्यानंतर समजलं, सॉरी परत मीटिंगला आम्हाला जायचं होतं. त्याच्यानंतर ती रात्री आम्हाला डायरेक्ट रात्रच झाली, बाहेर वगैरे गेलो, रात्रच झाली.
सहाय म्हणजे तुम्ही पाहतायच दुपारचा लास्ट व्हिडिओ होता, त्याच्यानंतर सरळ रात्रीचा आलाय, काळोखच झालाय खूप बाहेर. ॲक्च्युली काय झालं, आम्ही वरती आलो, किती आलो, 2:30 वाजता आलो, मीटिंगला गेलो होतो. तिकडे तो काय म्हटला आम्हाला की मी 3 वाजता येईल, कारण की आज भरपूर आलेले कस्टमर त्याचे ना. मग त्याला असं वाटलं की काही गोंधळ नको म्हणून तो आम्ही 3 वाजता गेलो त्याच्याकडे, नाही सॉरी घरी आलो. त्याच्यानंतर मग तो बोलला 3 वाजता या परत. मग आम्ही परत जेवलो वगैरे आणि खाली गेलो नंतर 3 वाजता. आणि 3 वाजता मीटिंग एवढी बेकार झाली की खूप बोलतात ना, खूप म्हणजे अशी भांडणं वगैरे झाली. मग त्याच्यानंतर किती नाही किती वाजले, 5 तर असेच वाजले खाली. आणि परत आमचे भाऊ आहेत फर्स्ट फ्लोअरवरचे पाटील म्हणून, त्यांना ॲडमिट केले. मग आम्ही सर्व त्यांच्याकडे त्यांना बघायला गेलो. तिथून येता येता वाजले आता 8, 8 वाजले, खालीच तेवढा टाइमपास झाला, परत तेच चर्चा केला. त्याच्यानंतर परत घरी सेकंड फ्लोअरवर थांबलो, तिथे परत काही डिस्कशन झाले, म्हणजे जे आहे ते आहे. मग त्याच्यानंतर आत्ता मी 9:30ला घरी आली. मग आता जेवण तर दुपारचं म्हणा आहेच सगळं, फक्त आता पुरी बनवायची राहिली माझी, ती पुरी बनवून घेते.
त्यानंतर मग थोडंसं ते पाण्याबद्दल डिस्कशन झालं, काही टँकर येत आले होते की कधी सोडायचं पाणी कधी नाही, कारण की एक टँकर आम्हाला पुरत नाही आणि चौथ्या माळ्यावर म्हटलं आम्हाला तो भेटतच नाही पाणी, म्हणून आम्ही विचार केला 2 टँकर आल्यावरच पाणी सोडूया, भले आता एवढा 2-3 दिवस ॲडजस्ट केलं आहे ना बाहेरून आणून, आज पण आणूया परत. आम्ही बाहेरून पाणी घेऊन आलो आणि त्याच्यानंतर मग पुऱ्या करायला घेतला, कारण की पुऱ्याच करायच्या होत्या. म्हटलं ना मी माझं सर्व ऑलरेडी होतं सर्व जेवण, दुपारी काही नीट जेवण झालं नाही त्या चक्करमध्ये, मग जेवण वगैरे पुऱ्या आणि पापड तळून घेतले. बस आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye.